हॅलो, नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आहे बघा सोमवार आणि आज जाणार आहे आम्ही गावाला. तर आज म्हणजे पुणे ते तुळजापूर असं प्रवास करणार आहे. तर म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत. आणि बॅग वगैरे पॅकिंग केली. आज भरपूर दिवस सगळा कामातच गेला होता. आता पॅकिंग झाली, 9:15 वाजलेले. तर इथून आता स्वारगेटला जायचंय आणि तिथून पुढं गाडीचं तिकीट पण आणखी काढलेलं नाही. तर तिथून तुळजापूरचं तिकीट किंवा सोलापूरचं तिकीट जे भेटेल ते असं काढायचं आहे. तर आज उशीर झाला बरं का, माझं काम उरकले नव्हते त्यामुळे थोडा उशीर झाला. आणि आता बघा बॅग वगैरे पॅकिंग केलेली आहे, आता निघणार आहे. तर म्हणलं चला तुळजापूरमध्ये गेले तर तुम्हाला मी शेअर करेन. आणि
तर इथं आम्हाला स्वारगेटला जाण्यासाठी अगोदर तर बसस्टॉपवर जायचं होतं. तर इथं मी आणि माझे मिस्टर असं बसस्टॉपवर जाण्यासाठी निघाले होते. तर पहिल्यांदाच मी मुलांना घरी सोडलं होतं, कारण एका दिवसातच जाऊन येणार होते त्यामुळं. आणि आधीच उशीर झाला आणि एक बस गेली. आता ही बस भेटली होती 10 वाजताची. आणि असं त्यानंतर इथं स्वारगेटमध्ये 10:40ला जाणारी सोलापूर अशी बस भेटली होती आणि हा पहिला बसस्टॉप होता, तर थांबवली होती गाडी. त्यानंतर इथं 4, 4:15 वाजता सोलापूरला सोडलं होतं. तर हे माझ्या आईचं गाव आहे बरं का सोलापूर. तर इथं आम्ही लगेच उतरल्यानंतर इथं समोरच आम्हाला खंडाळा अशी बस भेटली आणि इथं 5:15, 5 वाजेपर्यंत तर खंडाळा गावात सोडलं होतं. तर असा हायवे आहे आणि हा रोड पास केला की ह्या साईडला लगेच गाव पण होतं आणि लवकर सोडलं होतं बसने पण. त्यानंतर पहिल्या नंबरलाच माझ्या बहिणीचं घर होतं. तिथं आंघोळ वगैरे केली. तिचं पोळ्याचा स्वयंपाक चालूच होता, तिथंच बसले मग मी. आणि त्यानंतर हा 9 वाजता म्हणलं माझं पण घर तिथंच आहे, त्याच गावात माझ्या बहिणीला पण दिलेलं आहे आणि मी पण त्याच गावात होते. तरी माझ्या बहिणीची मुलगी आहे. थोड्या वेळ म्हणलं घरी पण जाऊन येऊ, तर मी घरी आले, थोड्या वेळ बसले इथं पण. पुढं कार्यक्रमाला पण जायचं होतं ना, त्यामुळं थोड्या वेळ बसले आणि आता इथं मी कार्यक्रमाला जाण्यासाठी निघाले होते. तर 7-8 किलोमीटर असं गाव होतं आमच्या गावापासून हे दुसरं गाव. तर इथं ना गाड्या पण त्यांनी केल्या होत्या बरं का, पण आधीच मला त्रास होत होता, मग म्हणलं अजून गाडीत बसून नव्हतं वाटत, त्यामुळे असं टू व्हीलरवरतीच मी आणि माझे मिस्टर गेले होते. आणि हे आहे त्या गावातलं मंदिर. तर छान असं मंदिर आहे. मेसाई असं देवीचं नाव आहे बरं का, या मेसाई असं मंदिर म्हणतात. आणि इथं माझ्या बहिणीचा कार्यक्रम पण होता, तर कार्यक्रम वगैरे इथं छान झाला होता. आणि त्यानंतर थोडंसं इकडं फिरल्यानंतर येते असं इथं बसलो होतो. इथं हे माझे वडील आहेत आणि ही माझी आई आहे आणि माझ्या
ही मावस बहीण आहे आणि हा मामा आहे.
माझ्या बहिणीचे सगळे लेकरं एकदम छान आहेत बरं का, एकदम असं माझ्यापाशीच होते. आणि इथंच माझा जास्त वेळ तर गेला, कारण इथंच मी बसत होते जास्त येऊन. तर कार्यक्रम वगैरे झाला, जेवण केलं, थोडं इकडं फिरले आणि पुढं चार्जर पण कमी होता, मग काही ब्लॉग केला नाही. आणि तिकडून येताना थोडं शेतात पण गेले आणि पुढं मी ब्लॉग केलाच नाही बरं का. आता हा ब्लॉग आहे स्वारगेटमध्ये जेव्हा गाडी आली तेव्हा मी थोडासा इथं क्लिप घेतलेली आहे. तर इथं स्वारगेट पशी आल्यानंतर आम्ही खंडाळ्यातूनच बस अशी बुक केली होती आणि खंडाळा ते स्वारगेट असं बस इथं आम्हाला सोडलं, 5 वाजेपर्यंत सोडलं. पण एकदमच अलीकडं त्या बसने सोडलं. मग अर्धासा किलोमीटर अगोदरच इथं सोडलं होतं, बस स्टॉपपाशी सोडलं नव्हतं. त्यानंतर आम्ही तर रिक्षा पण केली. म्हणलं चला आता रिक्षाच करून जाऊ, कारण मला चालताना इतकं चक्कर आल्यासारखं होत होतं त्यामुळं. तर रिक्षा केली आणि तर इथून आता घरी जाण्यासाठी इथून स्वारगेट ते घरापर्यंत रिक्षा केली आहे आता. तर इथं असा एक दिवसाचाच प्रवास होता, पण लांबचा प्रवास होता आणि 2 ते 3 वर्षानंतर गावाला गेलो होतो. तर छान वाटलं गावाकडं पण गेल्यानंतर आणि 6ला 10 मिनटं घरी कमी असतानाच घरी पण आले होते.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता बघा टायमिंग झाला 6 आणि काल मी सोमवारी मी ब्लॉगला सुरुवात केली होती की म्हणजे पुणे ते आमचं गाव तुळजापूर इतका प्रवास शेअर करू म्हणलं चला, एकच दिवसात जाऊन येणार होते. आणि मंगळवारी कार्यक्रम होता, त्यामुळे लगेच मंगळवारी संध्याकाळी बसले आणि आज आहे बुधवार आणि रात्री मी 12, 11:45, 12 वाजता बसले होते आणि बरोबर आता पहाट 5 वाजता इथं स्वारगेटच्या थोडंसं अलीकडं सोडलं होतं आणि तिथून इथं रिक्षा घरापर्यंत रिक्षा केला. आता घरी येईपर्यंत 6 वाजले. आता किचन वगैरे थोडं स्वच्छ करून घेते आणि कप चहा करून पिते, कारण आता एवढं लांबून प्रवास केला ना मग सहन नाही होत मला. प्रवासात खूप त्रास होतो, उलट्या वगैरे पण होतं आणि चक्कर पण येते मला, नाही सहनच होत नाही प्रवास. आता मग पहिल्यांदा ब्रश करते, चहा वगैरे. पण आता घरी आल्याने म्हणलं चला शेअर करू तुमच्यासोबत, कारण निघताना पण मी ब्लॉगला सुरुवात केली होती की मी आता निघणार आहे म्हणून. आणि आता घरी आल्याला पण माझ्या डोक्यात होतं की आपण लगेच शेअर करू की आता टायमिंग सांगू की 6 वाजलेत आता सकाळचे 6 वाजेपर्यंत आले घरी. रात्री 11:45, 12 वाजता बसलो होतो आणि गाडी पण चांगली होती, लगेच आलो. थोड्याशा उलट्या झाल्या आणि मग आलो आता इथं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.